नमस्कार मंडळी, Mi_Nashikkar या चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत. नेहमीचे उपवासाचे तेच तेच पदार्थ खाऊन खाऊन कंटाळा आला तर अशा पद्धतीने बनवून बघा भरलेली मिरची भजी. चला तर मग वेळ वाया न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. मिरची भजी बनवण्यासाठी तिखटाला कमी व जाड मिरची घ्यायची. मिरची स्वच्छ धुवून कपड्याने पुसून कोरडी करून घेऊया. तुम्ही पोपटी रंगाची जाड मिरची येते ती घेऊ शकता. माझ्याजवळ ही मिरची अवेलेबल होती म्हणून मी ही घेतली. मिरचीला मध्यभागी चीर देऊन मिरचीच्या आतल्या बिया काढून घेऊ. याचप्रमाणे सर्व मिरच्या कापून आतले बी काढून घेऊ. उकडलेला बटाटा घेऊन छान असे चुरून घेऊ. बटाटा चुरून झाला की एक हिरवी मिरची ठेचून घेतली. तुम्ही मिक्सरलाही वाटण करून घेऊ शकता. अर्ध्या लिंबाचा रस घालून घेऊ. लिंबाऐवजी तुम्ही आमचूर पावडर देखील घालू शकता. जास्त प्रमाणात तिखट खात असाल तर मिरचीचे प्रमाण तुम्ही वाढवू शकता. 1 चम्मच जिरे पावडर घालून घेऊ. तुमच्याकडे उपवासाला जिरे खात नसाल तर नाही घातले तरी चालेल. चवीनुसार मीठ, एक लहान चम्मच मिर्च पावडर घालून छान असे मिक्स करून घेऊ. आता मिरचीमध्ये सारण भरून घेऊया. सारणाचे प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त भरू शकता. याचप्रमाणे आपण सर्व मिरचींमध्ये सारण भरून घेतले. आता बाहेरच्या कोटिंगसाठी बॅटर तयार करून घेऊ. 2 चम्मच भगरीचे पीठ, भगर म्हणजे वरई, 2 चम्मच राजगिरा पीठ घेतले. 1 चम्मच जिरे पावडर घातली. तुमच्याकडे उपवासाला जिरे पावडर खात नसाल तर नाही घातली तरी चालेल. चवीनुसार मीठ, आणि 1 चम्मच मिरची पावडर घालून घेतली. थोडे थोडे पाणी टाकून बॅटर तयार करून घेऊ. तुमच्याकडे भगर आणि राजगिऱ्याचे पीठ अवेलेबल नसेल तर तुम्ही कोणतेही एक पीठ घेऊ शकता. गरम झाले की मिरची बॅटरमध्ये बुडवून तेलात सोडून तळून घेऊ. बॅटर तयार करत असताना सोडा वगैरे घालायची गरज नसते. सोडा जर तुम्ही घातला तर मिरची खूप तेलकट होते. छान अशी मिरची तळून तयार झाली. आपण काढून घेऊया. तुम्ही ही मिरची साबुदाण्याच्या खिचडीसोबत किंवा उपवासाची भाकरी, डोसा यासोबत खाऊ शकता. तुम्ही बघू शकता, छान कुरकुरीत भरलेली मिरची तयार झाली. तुम्ही पण तोंडी लावण्यासाठी नक्की करून बघा आणि कशी होते ते कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल thank you.